राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू होणार. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज प्रस्ताव पारित होणार. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करू अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. परंतु या संदर्भात शासन आदेश निर्गमित केला नव्हता. तो शासन आदेश निर्गमित व्हावा यासाठी राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा इशारा राज्य सरकारला दिला होता. या इशाऱ्याची गंभीर दखल घेत राज्य सरकारने राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला असून आज रविवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार असून लगेच याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे असे सांगण्यात येत आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी UPS unified pension scheme सुरू करण्याची घोषणा केली आहे. लवकरच ती घोषणा केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकार देखील राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना लागू करणार आहे. या सुधारित पेन्शन योजनेनुसार सेवानिवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्याला त्याच्या निवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन अधिक महागाई भत्ता मिळणार आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्याच्या कुटुंबियांना 60% इतके निवृत्तीवेतन व महागाई भत्ता मिळणार आहे. आज रविवारला मंत्रिमंडळाची बैठक होणार असून या बैठकीत सुधारित पेन्शनचा आदेश मंजूर होणार आहे आणि तो लवकरच आदेश निर्गमित होईल अशी आशा आहे. जुनिपेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.